खरं काय आणि खोटं काय याचा निर्णय काही वेळा परिस्थिती नव्हे तर मृत्यू घेतो. आणि जेव्हा सत्य उलगडतं तेव्हा प्रत्येक चेहरा संशयाच्या सावलीखाली झाकलेला असतो. ही गोष्ट आहे पुण्यातील मंगलाची, एका अशा महिलेची जिने नात्याचं भान विसरून मार्ग चुकवला. पुण्यातील तळवडे IT park परिसरातील डाऊनटाऊन हॉटेलच्या मागील मोकळ्या जागेत बुधवारी 25 जून 2025 सकाळच्या सुमारास 31 वर्षीय महिला आणि 55 वर्षाच्या पुरुषाचा मृतदेह सापडल्याची घटना समोर आल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. विवाहबाह्य संबंधातून नवऱ्यानेच बायकोची आणि तिच्या प्रियकराची हत्या केल्याचा आरोप होता. पण घटना तर वेगळीच निघाली मित्रांनो. लग्नानंतरही या महिलेचे दोघांशी अनैतिक संबंध होते. एक सोबत काम करणाऱ्या मजुराशी आणि दुसऱ्या कामावरील ठेकेदाराशी. मग कोणी मारलं तिला? दुसऱ्या नवऱ्यानं की प्रियकरानं? चला, 30 वर्षीय मंगलाची ही सत्य क्राईम स्टोरी आपण जाणून घेऊ. मंगलाचे पहिले लग्न झाले होते. तिला त्या नवऱ्यापासून दोन मुलेही होती. पण 2018मध्ये तिच्या आयुष्यात दुःखाचं मोठं वादळ आलं. तिच्या नवऱ्याचं निधन झालं. अवघ्या 30 वर्षाची मंगला आणि अंगावर दोन चिमुकल्यांची जबाबदारी. परिस्थितीने गंभीर होण्यावाचून दुसरा मार्गच नव्हता. तिच्या आईवडिलांनी विचार केला आणि तीव्रतेने निर्णय घेतला. मंगलाचे दुसरे लग्न करायचे. त्या वर्षीच म्हणजे 2018मध्ये मंगलाचं तळवडे येथील सूरज टेंबरे याच्याशी लग्न ठरलं. हे दुसरं लग्न होतं दोघांसाठीही. लग्न झालं पण मागचं आयुष्य सहज विसरता येत नाही. पहिल्या नवऱ्याचा एक मुलगा तिच्यासोबतच राहत होता, तर दुसरा मुलगा गावी अमरावती येथे त्याच्या आजीकडे. सूरजचीही हे दुसरं लग्न होतं. त्यालाही दोन मुले होती. मंगला आता दुसऱ्यांदा एका नवीन घरात नव्या जबाबदाऱ्या आणि जुन्या आठवणीसह प्रवेश करत होती. घरची परिस्थिती फारशी चांगली नव्हती, पण सूरजने आपली जबाबदारी पार पाडायला सुरुवात केली. तो मोलमजुरी करत होता, फक्त स्वतःसाठी नव्हे तर मंगलासाठी. तिच्यावर खूप प्रेम करत होता. मंगला सुरुवातीला घरात राहून मुलांची काळजी घेत होती, पण दिवसेंदिवस वाढत्या खर्चामुळे तिच्या मनात एक विचार जन्माला आला. घरी बसण्यापेक्षा आपणही काम करू, नवऱ्याला संसारात मदत होईल. तिने सूरजशी बोलून घेतलं आणि मग मंगला देखील बाहेर मजुरीचं काम करू लागली.
तळवडे येथे मजुरीचं काम करत असताना मंगलाची ओळख एका जरा वेगळ्याच व्यक्तीशी झाली. 55 वर्षीय जगन्नाथ पुंडलिक सरोदे, मूळचा अकोल्याचा, वयाने मोठा पण कामात प्रामाणिक आणि स्वभावाने साधा. दोघंही एकाच ठिकाणी मोलमजुरी करत होते, म्हणून त्यांची रोजची भेट व्हायची. सुरुवातीला ही भेट फक्त ओळखीपुरती होती, पण हळूहळू ही ओळख मैत्रीत बदलली आणि मग मैत्री एका वेगळ्याच वळणावर गेली. कधीकधी स्थैर्याची गरज आणि थोडंसं आपुलकीचं भान कोणत्याही नात्याला चुकीच्या दिशेने घेऊन जात. विशेष म्हणजे मंगला आणि जगन्नाथ दोघंही तळवडे परिसरात अगदी शेजारी शेजारी राहत होते. त्यामुळे केवळ कामातच नव्हे तर घराजवळसुद्धा ते अनेक वेळा एकमेकांच्या संपर्कात असायचे. आणि मग जे घडू नये ते घडलंच. मंगला आपल्या दुसऱ्या नवऱ्याला विसरून 55 वर्षाच्या जगन्नाथसोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करू लागली. या नात्यात प्रेम होतं की फक्त आकर्षण, हे मंगलकडूनच कदाचित कधी स्पष्ट झालं नसतं. पण या संबंधाने तिचं आयुष्य एका भयानक वळणावर आणून ठेवलं. त्याच्यासोबत दारू पिणं तिनं सुरू केलं. तिला जसं आयुष्य जगायचं होतं अगदी तसं बिनधास्तपणे ती जगायला लागली. तेव्हाच तिची ओळख 49 वर्षाच्या दत्तात्रय लक्ष्मण साबळे या व्यक्तीसोबत झाली. दत्तात्रय हा मजुरीच्या ठिकाणी मजूर पुरवण्याचं काम करायचा आणि तोही त्याच परिसरात राहायचा जिथे जगन्नाथ आणि मंगला राहायची. दत्तात्रय हा आपल्याला काम मिळवून देतो, त्याच्यामुळे आपल्याला कामाची कमतरता भासणार नाही आणि पैशाची देखील नाही, असा विचार करत मंगलाने दत्तात्रयला सुद्धा आपल्याकडे आकर्षित केले. त्याच्यासोबत रोज बोलणं, त्याला भेटणं तिने सुरू केलं आणि दत्तात्रयला सुद्धा ती आवडायला लागली. तिचं लग्न झालेलं आहे, तिला मुलं आहेत हे त्याला माहीत होतं, पण तिचे आपल्याच मजुरामधील एका मजुरासोबत अनैतिक संबंध आहेत हे त्याला माहिती नव्हतं. म्हणून त्याने देखील तिच्यासोबत विवाह बाह्य संबंध जोडले. घरातून काम करायला बाहेर निघाल्यानंतर मंगला दोन पुरुषांच्या संपर्कात असायची. सोबत काम करणारा एक जगन्नाथ आणि काम देणारा दुसरा दत्तात्रय. दोघांसोबतही तिनं अनैतिक संबंध ठेवले, पण याची कल्पना दत्तात्रयला नव्हती. दत्तात्रय मंगलाला खुश ठेवायचा, ती जे मागेल तिला द्यायचा. त्यामुळे मंगला दत्तात्रयला खुश करायची आणि काम संपल्यानंतर घरी निघताना जगन्नाथकडे थोडा वेळ जायची. आता एक दिवस दत्तात्रयने मंगलाला मजूर जगन्नाथसोबत त्याच्या घरात जाताना बघितलं आणि त्या दोघांमध्येही अनैतिक संबंध सुरू आहेत त्याची माहिती त्याला मिळाली.
त्यामुळे त्याला खूप जास्त राग आला. बायकोबद्दल नवरा सूरजच्या कानावर सतत काही ना काही यायचं आणि तो तिला समजवायचा देखील. पण मंगला ऐकून घेण्याच्या स्थितीत आता राहिली नव्हती. त्यामुळे नवरा सूरजनेही तिचा विषय सोडून दिला होता. रोज मजुरीचे काम संपल्यानंतर मंगला आणि जगन्नाथ दोघंही नेहमी त्यांच्या घरी एकत्र दारू पीत बसायचे. मंगळवारी 24 जून रोजी रात्रीही दोघे दारू पीत बसले होते. नवरा सूरज रात्री मंगलाला घरी येण्यासाठी बोलवायला गेला, मात्र तिनं त्याच्यासोबत जायला नकार दिला. त्यानंतर सूरजनं मुलगा अनिलला आईला घरी बोलवण्याकरता पाठवलं, परंतु तरीही मंगला घरी गेली नाही. मंगलाचे असे वागणे नेहमीचे झाले होते. त्यामुळे तिच्याकडे लक्ष न देता नवरा सूरज आणि त्याचा मुलगा दोघंही झोपी गेले. पण इकडे दत्तात्रयला झोप येत नव्हती, कारण त्याला मंगला आणि जगन्नाथबद्दल समजलं होतं. त्यामुळे त्यांच्याबद्दल त्याच्या मनात राग होता. मंगलाने आपल्याला फसवले, तिच्या घरात नवरा कामावर मजूर आणि आता माझाही वापर तिनं करून घेतला. कसलाही विचार न करता दत्तात्रय रागातच जगन्नाथच्या घरी गेला. रात्रीचा 1-2 वाजला होता. मंगला आणि जगन्नाथ पूर्ण दारू पिलेले होते आणि ते नको त्या अवस्थेत होते. दत्तात्रयने मंगलाला आणि जगन्नाथला तसं बघितल्यानंतर त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याने रागानेच दोघांनाही मारायला सुरुवात केली. डोक्यात दगड घालत त्या दोघांचाही त्यानं रागात खून केला आणि खून केल्यानंतर तळवडे येथील अमरजीत जेथे याचा दिगाटेक हा बांधकाम प्रकल्प असलेल्या मोकळ्या मैदानात 10 फूट अंतरावर दोघांचेही मृतदेह त्याने नेऊन टाकले. त्यानंतर रात्री 2च्या सुमारास त्यानं स्वतःच याबाबत मंगलाचा नवरा सूरजला घरी जाऊन मंगला आणि जगन्नाथ हे दोघंही अर्धनग्न अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडले असल्याची माहिती दिली. नवरा सूरज घाबरला. त्याने त्वरित घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनाही माहिती दिली. माहिती मिळताच देहू रोड पोलीसही घटनास्थळी दाखल झाले. दोघांच्याही बॉडीज हॉस्पिटलमध्ये शव विच्छेदनासाठी पाठवण्यात आल्या. पोलिसांनी संशयावरूनच कंत्राटदार दत्तात्रयचा शोध सुरू केला. तो मूळ गावी पळून जात असल्याचे समजताच देहू रोड पोलिसांच्या पथकाने त्याला चिखलीतूनच एका तासाच्या आत जेलबंद केले. त्याला अटक केली. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने खुनाची कबुलीही दिली.
या घटनेमुळे तळवडे IT park आणि आजूबाजूच्या परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. स्थानिक नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. मंगला सूरज टेंभरे, वय 30 वर्ष, राहणार अमरावती आणि जगन्नाथ पुंडलिक सरोदे, वय 55 वर्ष, राहणार अकोला अशी खून झालेल्या दोघाही जणांची नावे आहेत. देहू रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना बुधवारी 25 जून 2025 रोजी घडली आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, अति लोभापायी माणूस आपल्याकडे आहे तेही गमावतो, संसाराचं वाटोळं करतो. नवऱ्यानं वेळीच बायकोकडे लक्ष द्यावं, खूप सूट देऊ नये, नाहीतर असे घडते. बायकोनेही मुलाचा, आपल्या संसाराचा विचार करावा. चुकीचं वागलं की आपलं आयुष्यच कायमचं संपतं. बाकी या घटनेबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या नक्कीच खाली कमेंटमध्ये सांगा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच क्राईम स्टोरीज ऐकण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि सतर्क राहा. धन्यवाद.